नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनमध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळीची सुरुवात होती ती वसुबारसेपासून. वसुबारस ते भाऊबीज असे दिवाळीचे 5 ते 6 दिवस आपण अगदी धूमधडाक्यात साजरे करतो. तर आजच्या या दिवाळीच्या पहिल्या दिवसाची म्हणजेच वसुबारसेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला चला तर आता माहिती घेऊया वसुबारस ह्या वर्षी कधी आहे, त्याची पूजा कशी करावी आणि संपूर्ण शास्त्रोक्त माहिती. गोवत्स द्वादशी वसुबारस 2025 तिथी, पूजाविधी, मुहूर्त, महत्त्व इत्यादी. गोवत्स द्वादशी वसुबारस 2025 हा दिवाळी उत्सवाच्या सुरुवातीच्या सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. हा पवित्र प्रसंग गायी आणि वासरांच्या पूजेसाठी समर्पित आहे, जो समृद्धी, पोषण आणि कौटुंबिक कल्याणाचे प्रतीक आहे. हिंदू परंपरेत गायींना गौमाता म्हणून पूज्य मानलं जातं, ज्याला दैवी आशीर्वाद आणि विपुलतेचे स्रोत मानले जाते. 2025मध्ये गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस हा कधी साजरा करण्यात येईल याविषयी माहिती घेऊया. हा सण संपूर्ण भारतात म्हणजेच विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये भक्तिभावाने आणि मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. हा सण सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मूल्यांमध्ये खास आहे असे मानले जाते आणि मानवी जीवन टिकवून ठेवण्यासाठी गायींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील साजरा केला जातो. गोवत्स द्वादशी वसुबारस 2025 तिथी, पंचांग आणि नक्षत्र. 2025मध्ये गोवत्स द्वादशी वसुबारस ही शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी येते. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी म्हणजेच 12व्या दिवशी साजरा केला जातो. गोवत्स द्वादशी वसुबारस 2025 तारीख शनिवार 18 ऑक्टोबर 2025. कार्तिक कृष्ण पक्ष द्वादशी. नक्षत्र पूजेदरम्यान उत्तराषाढा नक्षत्र प्रबल असेल. तिथी सुरू होणार शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून, तर तिथी संपेल शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रात्री 9 वाजून 58 मिनिटांपासून. म्हणून उदयतिथीनुसार वसुबारस साजरी केली जाईल शनिवार 18 ऑक्टोबर 2025. दिवाळीची सुरुवात समृद्धी आणि पोषणासाठी गायींची पूजा. पंचांगानुसार या दिवशी ग्रहांची स्थिती संरेखित असल्याने तो अत्यंत शुभ ठरतो. या दिवशी गायीची पूजा करणे आणि उपवास करणे कुटुंबांना दीर्घकाळ आनंद आणि चांगले आरोग्य आणि संपत्ती आणते असे मानले जाते. गोवत्स द्वादशीची पौराणिक पार्श्वभूमी आणि वसुबारस.
हिंदू पौराणिक कथांमध्ये गोवत्स द्वादशीचे महत्त्व स्पष्ट करणाऱ्या अनेक दंतकथा आहेत. चला जाणून घेऊया त्या दंतकथा. गौमातेचे प्रतीक. गायी पवित्र मानल्या जातात, कारण त्या दूध, दही, तूप आणि जीवनावश्यक अशा वस्तू उपलब्ध करून देतात. प्राचीन शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की सर्व देवता गायीमध्ये राहतात, त्यामुळे ती दैवी ऊर्जेची समतुल्य आहे. वसुबारस कथा. पौराणिक कथेनुसार विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी उपवास करतात. ही परंपरा करवा चौथसारखीच आहे, परंतु यात गायींची पूजा करण्याची विधी देखील समाविष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाचा सहवास. वृंदावनात श्री भगवान श्रीकृष्णाने त्यांचे बालपण गायी आणि गोपाळांमध्ये घालवले. म्हणूनच गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस हा सण कृष्णाच्या गौमातेशी असलेल्या खोल नात्याची आठवण करून देणारा सुद्धा म्हणून साजरा केला जातो. गोवत्स द्वादशीचे विधी. वसुबारस पूजा विधी. गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारसेचे विधी प्रदेशानुसार वेगवेगळे असतात, पण त्यांचा सार तोच असतो. गायींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि समृद्धीसाठी प्रार्थना करणे. गायींची पूजा, गोपूजा. या दिवशी भक्त गायींना आंघोळ घालतात, त्यांना हार घालतात, हळद आणि सिंदूर लावतात, गहू, गूळ, हरभरा यासारखे विशेष अन्नपदार्थ अर्पण करतात. गायींना चारा दिल्याने आरोग्य आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळतो असा भक्तांचा विश्वास आहे. उपवास. विवाहित महिला दिवसभर कडक उपवास पाळतात. गायीच्या पावित्र्याचा आदर करून त्या दूध किंवा दुधाचे पदार्थ खाण्यापासून परावृत्त होतात. काही प्रदेशांमध्ये महिला फक्त फळे खातात आणि उपवास सोडण्यापूर्वी संध्याकाळी पूजा करतात. गोवत्स द्वादशी पूजा विधी. पूजास्थळ शेण आणि पाण्याने स्वच्छ करा. गाय आणि वासराची मूर्ती किंवा चित्र ठेवा. तुपाचा दिवा लावा. फुले, हळद, कुंकू आणि नैवेद्य, अन्नदान अर्पण करा. ओम नमो गौमाता असा यासारखा मंत्र म्हणा आणि आशीर्वाद घ्या. दान. अनेक भाविक गरजूंना अन्न, कपडे, पैसे दान करतात. या दिवशी गायींना चारा आणि पाणी अर्पण करणे अत्यंत पुण्यपूर्ण कार्य मानले जाते. गोवत्स द्वादशीचे प्रादेशिक उत्सव. महाराष्ट्र. गोवत्स द्वादशी. महाराष्ट्रात गोवत्स द्वादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महिला गायींची पूजा करतात आणि त्यांच्या शिंगांना पवित्र धागे बांधतात. त्या गौमातेला समर्पित पारंपरिक भजन आणि लोकगीते देखील म्हटली जातात. गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये वसुबारस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सणात नवविवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या नवीन कुटुंबासाठी समृद्धीसाठी प्रार्थना करतात. उत्तर भारत. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये भक्त विशेष प्रसाद तयार करतात आणि गायींना अन्न अर्पण करतात. लोकांचा असा विश्वास आहे की गायींना अन्न अर्पण केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि चांगली कर्मे होतात.
गोवत्स द्वादशीचे आध्यात्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व. वसुबारस हा सण कृतज्ञता, पोषण आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या सणाला खूप महत्त्व आहे. गायींची पूजा केल्याने कुंडलीत शुक्र किंवा चंद्र बलवान होतात. विवाहित महिला व्रत ठेवल्याने, विवाहित महिलांनी हे व्रत केल्याने वैवाहिक सुसंवाद आणि मुलांच्या कल्याणासाठी आशीर्वाद मिळतो. गायींना चारा घातल्याने राहू केतूचे अशुभ परिणाम कमी होतात. या दिवशी गरिबांना अन्नदान केल्याने शनीचा प्रभाव सुधारतो आणि जीवनात स्थिरता येते. गोवत्स द्वादशी आणि दिवाळीचा संबंध. हा सण दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात दर्शवतो, जो 5 दिवस चालतो. गोवत्स द्वादशी धनत्रयोदशीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या आधी येते. तो गौमातेकडून समृद्धी आणि आशीर्वाद मागून घेण्याचा प्रकाशाचा उत्सव सूर निश्चित करतो. गायी संपत्ती, आरोग्य आणि पोषण यांचे प्रतीक असल्याने दिवाळीपूर्वी त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. गोवत्स द्वादशी आणि महिलांसाठी महत्त्व. गोवत्स द्वादशीतील सर्वात महत्त्वाच्या पैलूंपैकी एक म्हणजे वसुबारस. धार्मिक विधींमध्ये महिलांची भूमिका ह्यात महत्त्वाची असते. विवाहित महिला उपवास करतात आणि आपल्या कुटुंबासाठी समृद्धीची प्रार्थना करतात, पवित्र धागे बांधतात आणि पारंपरिक गाणी गातात. नवविवाहित महिला विशेषतः वैवाहिक बंधने मजबूत करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर पाहिलं तर मंडळींनो, अगदी सविस्तरपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने मी वसुबारसेची माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आपल्याशांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असे व्हिडिओ जेव्हा आम्ही युट्यूबवर घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन युट्यूबकडून सर्वप्रथम द्यायला जाईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ पाहायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि ह्या वर्षीची दिवाळी साजरी करा स्वादिष्ट मराठी किचन बरोबर. तर आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.